माझे नाव अथर्व विजय माने. मी इयत्ता तिसरी शिकतो. मी आज तुम्हाला पोवाडा सांगणार आहे. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आये हे हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी. खामाच्या भेटीसाठी महाराजाने महाराजाने एक सुंदर शाम्यान उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्यांच्या संगतीला, सय्यद बंडा त्यांच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. राजाला पाहून, शिवाजी राजाला पाहून तो खान म्हणतो कसा, हा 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 हा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ, हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजरा गहिरी, जी जिजार जी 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 रा जिजार जी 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 जी. पण आपला राजा काही कच्चा गुरुचा चेहरा नव्हता. राजा थो राजा थोर बात्याची न्यारी, राजा थोर बात्याची न्यारी, चालची त्यात सावध बारी, जी जिजार जी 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 जिजार जी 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 जी. राजानं खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दंगा केला. खाना दाबी मान मान्याला, खाना दाबी मान मान्याला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला, खरा खरा आवाज झाला, खरा खरा आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खानेड पडला. तितक्यात महाराजांनी पोटामंदी विचा ढकलला, पोटामंदी विचवा ढकलला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, ताडा गेला खानाचा कोता बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सांडले, पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट, लावली गुलामगिरीची वाट, मराठेशाहीचा मांडला थाट ओ जी जी जी, मराठे मराठेशाहीचा मांडला थाट ओ जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी धन्यवाद.